Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. आलास जिल्हा परिषद मतदारसंघात प्रशांत शहापुरेंच्या विजयाचा निर्धार, कवठे गुलंदमधून मताधिक्य देणार, प्रमोद भेंडवडे यांनी व्यक्त केला ठाम निर्धार. आलास जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवित असलेले युवा नेते प्रशांत शहापुरे हे विकासाचा आश्वासक चेहरा म्हणून उदयास येत असून त्यांना कवठे गुलंद गावातून भरघोस मताधिक्य देण्याचा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला. कवठे गुलंद संपूर्णपणे प्रशांत शहापुरे यांच्या पाठीशी उभे राहील असा ठाम विश्वास प्रमोद भेंडवडे यांनी व्यक्त केला. केंद्रात व राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता असून सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारी अनेक विकासाभिमुख कामे पक्षाच्या माध्यमातून राबविण्यात येत आहेत. लाडकी बहीण योजना, शेतकरी, कष्टकरी तसेच सामान्य जनतेसाठी विविध कल्याणकारी योजना राबवून भाजपा सर्वसामान्यांना आधार देण्याचे काम करत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज तसेच विविध महापुरुषांच्या आदर्श विचारांवर भारतीय जनता पार्टीचे कार्य सुरू असून हीच विकासवादी व राष्ट्रभक्तीची विचारधारा प्रशांत शहापुरे आलास जिल्हा परिषद मतदारसंघात प्रभावीपणे राबविणार आहेत. त्यामुळे मतदारसंघातील सर्व नागरिकांनी एकत्र येत त्यांना निवडून देण्यासाठी योगदान दिले पाहिजे असे आवाहन प्रमोद भेंडवडे यांनी केले. यावेळी भाजपाचे उमेदवार प्रशांत शहापुरे यांनी सपत्नीक अयोध्या श्रीराम मंदिरात दर्शन घेतले. जय श्रीराम तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. विकासासाठी, स्थैर्यासाठी आणि सक्षम नेतृत्वासाठी प्रशांत शहापुरे यांनाच निवडून द्या असे आवाहन याप्रसंगी करण्यात आले. या प्रचारफेरीमध्ये भास्कर जगताप, राजू पाटील, अमर सावंत, अमोल सुतार यांच्यासह अनेक युवा कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आलास जिल्हा परिषद मतदारसंघात प्रशांत शहापुरे यांचा झंझावात निर्माण होत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय हिंद, वंदे आत्ता नाही तर परत कधीच नाही,
जय. जय हिंद. मातरम. आता नाही तर कधीच नाही.
त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवून भाजपला मतदान करायचं आहे.
भारतीय जनता पक्षाचा हर हर महादेव, हर हर महादेव.
जय हो.
आला जिल्हा परिषद मतदारसंघातून आज भाजपकडून प्रशांत शहापुरे यांना उमेदवारी मिळाली आणि त्यानिमित्तानं आज कवठेगुलंदमध्ये प्रचार फेरी झाली. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि पहिल्यांदाच जनतेला असं वाटत होतं की आमच्या भागात कधीच कमळाला आम्ही मतदान म्हणजे चान्स मिळाला नाही आणि पहिल्यांदा आज अपेक्षित घडामोडी घडून सुदैवानं प्रशांत शहापुरे यांच्या गळ्यात माळ पडलेली आहे भाजपची आणि त्याचं सोनं करायचं निर्धार कवठेगुलंदच्या ग्रामच्या लोकांनी ठरवलेला आहे. आणि ह्याच्या आधी वीस वर्षात आतापर्यंत राजू शेट्टी साहेबांच्यापासून दोन हजार चारपासून आजपर्यंत जे इलेक्शन झालेत त्या जातीपातीचं राजकारण न करता आमच्या गावानं कायमपणे लीड दिलेलं आहे. दुसऱ्या समाजाच्या माणसाला पण लीड दिलेला आहे. जातीचं कसलं राजकारण केलं नाही. विकासाच्या का मुद्द्यावर प्रत्येकाला परिवर्तन घडलं आहे. ह्या वेळेला पण मोठं परिवर्तन घडणार आहे आणि प्रशांतला आतापर्यंत झालेल्या लीडमध्ये सगळ्यात जास्त लीड मिळणार ह्याची आम्ही ग्वाही देतो आणि कवठे प्रशांतचं अभिनंदन करतो.